श्री क्षेत्र कडगंची श्री दत्तात्रयांच्या भक्तांसाठी वेदसम असलेल्या श्री गुरुचरित्राचं लेखन स्थळ कर्नाटक राज्यातील आळंद गुलबर्गा मार्गावर असलेल्या सुमारे 10,000च्या आसपास लोकसंख्या असलेलं एक काहीसं अज्ञात आणि दुर्लक्षित खेडं. श्री दत्तात्रय संप्रदायात वेदतुल्य असलेल्या श्री गुरुचरित्र या श्री दत्तप्रभूंच्या दिव्य अवताराचं अर्थात श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं अलौकिक चरित्र वर्णन करणाऱ्या दैवी ग्रंथाचं लेखन स्थान असल्याने या परमपावन स्थानी प्रत्येक दत्त भक्तानं माथा टेकवण्यासाठी आवर्जून जायला हवं. सायंदेव हा श्री नृसिंह सरस्वती यांचा प्रिय व सर्वश्रेष्ठ परमभक्त होता. त्यांच्याच पाचव्या पिढीत जन्माला आलेले सरस्वती गंगाधर हेच सध्याच्या गुरुचरित्राचे लेखन करते. अद्भुत चमत्कार दाखवून ज्यांनी गुरुचरित्र लिहिले त्यांचे स्थान म्हणजे कडगंची येथील दत्त मंदिर. त्यामधील दत्ताची भव्य मूर्ती पाहून मनाला भुरळ पडते. कडगंची येथे गुरुचरित्राची मूळ प्रत आपल्याला पाहावयास मिळते.
दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.